तुम्ही राजकारणात केव्हा जाणार?
तर थेट काय विचारतं की तुम्ही गटारात केव्हा उडी टाकणार?
संजय, यानंतरचा अगदी कळीचा प्रश्न मी तुम्हाला विचारतोय. दोपहर का सामनाचे संपादक संजय निरुपम हळूहळू राजकारणात गेले. प्रीतिश नंदीसारखे एक ज्येष्ठ पत्रकार आपल्या देशातले, तेही राजकारणात गेले, म्हणजे शिवसेनेत आले. तुम्ही राजकारणात केव्हा जाणार? म्हणजे शिवसेनेचं काही आमदारपद किंवा?
तुम्ही असं थेट काय विचारता की तुम्ही गटारात केव्हा उडी टाकणार?
अच्छा, बापरे, म्हणजे त्या या एकूण या पदांविषयी
<laughs> नाही, हे पहा की राजकारणात गेल्यावरच प्रश्न सुटतात हा जो एक भ्रम आहे त्या भ्रमात मी कधीच राहिलो नाही. वृत्तपत्रासारखं दुसरं लोकांचा प्रश्न सोडवायला आणि आपल्या अवतीभोवतीचा अन्याय दूर करणारं दुसरं माध्यम नाही आहे. आज संपादक म्हणून जी ताकद आपण निर्माण करतो आपल्या लिखाणावर ती राजकारणी निर्माण कधीच करू शकणार नाहीत. आणि राजकारणी हे लोकांच्या मनातून उतरलेले आहेत, हळूहळू उतरत आणि पैशाचं राजकारण फार झालेलं आहे.
म्हणजे 2000
त्या राजकारणामध्ये आपण कितपत टिकू शकतो? सामान्य माणसाचा प्रश्न घेऊन जर एक पत्रकार उभा राहतो तेव्हा तो पैशाच्या महापुरात वाहून जातो. अनेकदा या भ्रष्टाचारात त्याच्यात अनेक चांगले लोक आले आणि वाहून गेले.
म्हणजे आम्ही राजकारणात अजिबात जाणार नाही हे 2002 मधलं तुमचं वक्तव्य आम्ही चिरकालीन आहे असं म्हणायचं का?
राजकारणात जाणार की नाही यापेक्षा आज संपादक म्हणून प्रत्येक संपादक हा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष राजकारणच करीत असतो.
हां हां, बर.
पडद्यामागून वृत्तपत्रातून त्यांची मतं ठरलेली असतात.
पण तुम्हाला तशी विचारणा तर झाली असेलच. तुम्हाला कधी विचारण्यात आलं होतं का की?
मी राजकारणात येऊ नये यासाठी अनेक जण प्रयत्न करत असतील.
हां, अच्छा, पण तशी विचारणा झाली?
<laughs> नाही.